आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. फोर जी मोबाईल सेवेसाठी राज्यात नऊ हजार वीस टॉवर उभारण्यात येणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ओडिशात झारसुगुडा इथं स्वदेशी तंत्रज्ञानाच्या आणि सुमारे सदतीस हजार कोटी रुपये खर्चाच्या सत्त्याण्णव हजार पाचशेपेक्षा जास्त मोबाईल फोर जी टॉवर्सचं उद्घाटन. वन्यप्राण्यांची शांतता भंग न करता जंगलांचा अधिक भाग पर्यटकांसाठी खुला केला तर स्थानिक आदिवासींच्या विकासाला अधिक चालना मिळेल, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून सरसकट भरपाई द्यावी अशी उद्धव ठाकरे यांची मागणी. आणि राज्यात पुन्हा पावसाला जोर, उद्याकरता अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दूरसंचार क्षेत्रात स्वदेशी तंत्रज्ञानाच्या आणि सुमारे सदतीस हजार कोटी रुपये खर्चाच्या सत्त्याण्णव हजार पाचशेपेक्षा जास्त मोबाईल फोर जी टॉवर्सचं उद्घाटन दूरस्थ पद्धतीने केलं. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण पुण्यात करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. फोर जीच्या माध्यमातून गावागावांपर्यंत संपर्क व्यवस्था उभी राहत आहे. याद्वारे नागरिकांना आवश्यक सेवा येत्या दोन महिन्यात सुरू करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. देशभरात ब्याण्णव हजारापेक्षा जास्त टॉवर उभारण्यात येत असून त्यातले नऊ हजार वीस टॉवर MAHARASHTRAत आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या क्षेत्रात भारतानं आपलं सामर्थ्य दाखवून दिल्याचं ते म्हणाले.
शुद्ध शंभर टक्के देशी तंत्रज्ञानावर आधारित आम्ही या टावरच्या माध्यमातून फोर जीची निर्मिती केली आणि जगातला पाचवा देश हा भारत बनला. एक लक्षात ठेवा, भारताला ज्या ज्यावेळी कोणी चॅलेंज केलाय त्या त्यावेळी भारताने उत्तर दिलेलं आहे, आपली क्षमता दाखवून दिलेली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ओडिशाच्या दौऱ्यावर आहेत. झारसुगुडा इथं आयोजित कार्यक्रमात साठ हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी त्यांनी केली. दूरसंचार, रेल्वे, उच्च शिक्षण, आरोग्यसेवा, कौशल्य विकास, ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्र अशा विविध क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यात समावेश आहे. गरिबांना हक्काचं पक्कं घर मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं आणि सुमारे सदतीस हजार कोटी रुपये खर्चाच्या सत्त्याण्णव हजार पाचशेपेक्षा जास्त मोबाईल फोर जी टॉवर्सचं उद्घाटन त्यांनी केलं. या क्षेत्रातल्या भारताच्या प्रगतीबद्दल ते म्हणाले.
हमारे लिए गौरव की बात है कि हमारे बी एस एन एल ने अपने ही देश में पूरी तरह स्वदेशी फोर जी टेक्नोलॉजी विकसित कर ली है. अपनी मेहनत, अपनी लगनता से बी एस एन एल ने नया इतिहास रच दिया है और मैं इस काम में जुड़े हुए देश के नौजवानों को, उनकी टैलेंट को और भारत को आत्मनिर्भर बनाने के लिए उन्होंने जो बड़ा काम किया है, मैं उन सभी नौजवानों को बहुत बहुत बधाई देता हूं.
या प्रकल्पांमुळे ओडिशा आणि शेजारी राज्यांमध्ये मालवाहतूक आणि प्रवासी वाहतुकीत मोठ्या प्रमाणात सुधारणा होऊन स्थानिक उद्योग आणि व्यापाराला बळकटी मिळेल. आज जागतिक पर्यटन दिन आहे. सांस्कृतिक देवाणघेवाण आणि आर्थिक विकासात पर्यटनाचं महत्त्व समजावं म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पर्यटन आणि शाश्वत बदल ही यंदाची संकल्पना आहे. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या कायद्यांनुसार पहिल्यांदा एकोणीसशे ऐंशीमध्ये पर्यटन दिवस साजरा करण्यात आला. जून दोन हजार पंचवीसपर्यंत भारतात येणाऱ्या पर्यटकांची संख्या एक कोटी चौसष्ट लाख होती, तर परदेशात जाणाऱ्या पर्यटकांची संख्या आठ कोटी चव्वेचाळीस लाख नोंदवली गेली. जीएसटी प्रणालीतल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या असून देशाची अप्रत्यक्ष करप्रणाली सोपी करण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. पर्यटन आणि सार्वजनिक वाहतूक सेवांसाठी याचा कसा फायदा होणार आहे, याबद्दलची अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
पर्यटन आणि सार्वजनिक वाहतूक सेवा अधिक परवडण्याजोग्या व्हाव्यात, तसंच या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक वाढावी आणि रोजगार निर्मिती व्हावी यासाठी सरकारनं या क्षेत्रातल्या जीएसटीत मोठी कपात केली आहे. प्रतिरात्र साडेसात हजार रुपयांपेक्षा कमी दर हॉटेलमधल्या खोल्यांवर लागणारा जीएसटी बारावरून पाच टक्के झाला आहे. याशिवाय इकॉनॉमी क्लासच्या विमान प्रवासावरही पाच टक्के इतकाच जीएसटी द्यावा लागणार आहे. यामुळे प्रवाशांचा फायदा होईल, स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना भारताकडे आकर्षित करायला मदत होईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वन्य प्राण्यांची शांतता भंग न करता जंगलांचा अधिक भाग पर्यटकांसाठी खुला केला तर स्थानिक आदिवासींच्या विकासाला अधिक चालना मिळेल, असं मत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित वन्यजीवनाबद्दलच्या छायाचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. सध्या देशातल्या जंगलांमधला फक्त वीस टक्के भागच पर्यटकांसाठी खुला असून ऐंशी टक्के भागात पर्यटकांना प्रवेश नसल्याची माहिती त्यांनी दिली. राजस्थान आणि MAHARASHTRA तल्या पर्यटन स्थळांचा विकास झाल्यामुळे स्थानिक आदिवासी तरुणांना रोजगार मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. नागपूर ते जबलपूर महामार्गावर वाघांच्या संरक्षणासाठी विशेष मार्गिका तयार केल्या असून त्यामुळे रस्त्यावरच्या वाहतुकीसोबतच वन्यप्राण्यांच्या हालचालींनाही कोणताही अडथळा येत नाही, असं त्यांनी सांगितलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी केली आहे. MUMBI त आज ते वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यातून प्रस्ताव येण्याची वाट न पाहता प्रधानमंत्र्यांनी पीएम केअर निधीतून मदत जाहीर करावी, वाहून गेलेल्या घरांच्या जागी प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं बांधून द्यावीत, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांना संबोधित करतील. हा या कार्यक्रमाचा एकशे सव्वीसावा भाग असेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात परिवर्तन आणि विकासासाठी सरकार सातत्यानं काम करत आहे. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया भारताचा सांस्कृतिक वारसा पुन्हा जिवंत करण्यासाठी आणि देशाबाहेर गेलेल्या मूर्ती आणि दुर्मिळ वस्तू देशात परत आणण्यासाठी सरकारनं केलेल्या कामाबद्दल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची सांस्कृतिक वाटचाल चैतन्यपूर्ण, परंपरेत रुजलेली आणि जगासाठी खुली झाली आहे. परकीय शक्तींनी लुटून नेलेल्या मूर्ती आणि पवित्र अवशेष परत आणण्यापासून ते प्रदीर्घ काळ हरवलेल्या प्राचीन वस्तू मिळवण्यापर्यंतचा हा प्रवास सांस्कृतिक पुनरुत्थान आणि लुप्त झालेल्या वस्तू परत देशात आणण्याचा आहे.
आज का भारत अपने इतिहास पर गर्व करता है. बीते एक दशक में हमने देश की धरोहरों के संरक्षण पर मिशन मोड में काम किया है. देश की एंशिएंट स्टैच्यूज और आर्टिफैक्ट्स जिन्हें चुराकर विदेशों में बेच दिया गया था, उन्हें वापस लाया गया है.
राज्यात काल संध्याकाळपासून पावसानं पुन्हा जोर धरला आहे. अनेक ठिकाणी नद्यांचे प्रवाह फुगले असून धरणातल्या जलाशयांमधून विसर्ग करण्यात येत आहे. आवश्यकतेनुसार नागरिकांचं स्थलांतर होत आहे. त्याच्या बातम्या आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांनी दिल्या आहेत. राजधानी MUMBAI आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी अधूनमधून येत आहेत. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्यानं वाहतुकीला अडथळे येत आहेत. लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. हिंगोली जिल्ह्यात मध्यरात्रीपासून ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यानं गावांचा संपर्क तुटला आहे. परांडा तालुक्यातल्या सीना कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं सीना कोळेगाव धरणातून पंचावन्न हजार चारशे चाळीस क्युसेकने सुरू असलेला विसर्ग आज दुपारी दीड वाजता वाढवून साठ हजार पाचशे क्युसेक एवढा करण्यात आला आहे. कोल्हापुरात काल संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. सांगली जिल्ह्यात काल दुपारपासून मुसळधार पाऊस पडत आहे. नांदेड जिल्ह्याला पुन्हा एकदा पुराचा मोठा फटका बसला आहे. वाशिममध्ये चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू आहे. रायगड जिल्हा आणि पुणे घाट परिसरात उद्यासाठी रेड अलर्ट, तर पालघर, ठाणे, MUMBAI शहर, MUMBAI उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. फोर जी मोबाईल सेवेसाठी राज्यात नऊ हजार वीस टॉवर उभारण्यात येणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ओडिशात झारसुगुडा इथं स्वदेशी तंत्रज्ञानाच्या आणि सुमारे सदतीस हजार कोटी रुपये खर्चाच्या सत्त्याण्णव हजार पाचशेपेक्षा जास्त मोबाईल फोर जी टॉवर्सचं उद्घाटन. वन्यप्राण्यांची शांतता भंग न करता जंगलांचा अधिक भाग पर्यटकांसाठी खुला केला तर स्थानिक आदिवासींच्या विकासाला अधिक चालना मिळेल असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीएम केअर फंडातून सरसकट भरपाई द्यावी अशी उद्धव ठाकरे यांची मागणी. आणि राज्यात पुन्हा पावसाला जोर, उद्याकरता अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा रेड अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमी.